सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते मी भाऊराया रे, वेड्या बहिणीची ही वेडी माया. भाऊबीज निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री आनंद शेठ सुरेश पाटील, Dwarkamai enterprises, Dwarkamai associates, Dwarkamai group Pune, Dwarkamai group Dhule Pune, Venkatesh व्यापारी संकुल, ए बिल्डिंग शॉप नंबर 10, प्लॉट F2, MIDC Avdhan Dhule.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
दह्याणेत शिवमंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त 4 दिवसीय धार्मिक कार्यक्रम. धुळे तालुका दह्याणेत शिवमंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पालकमंत्री जयकुमार रावल, माजी आमदार कुणाल पाटील, श्री क्षेत्र रोकडोबा देवस्थानचे श्री श्री 1008 महंत वैष्णवदास गुरु माधवदासजी महात्यागी, व्याख्यानकार श्रीमती हर्षुताई ठाकूर संभाजीनगर यांच्या उपस्थित दिनांक 25 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न होत आहे. 22 ऑक्टोबर रोजी चितोड गावापासून दह्याणे गावापर्यंत शिवलिंगाची व महादेव मूर्तीची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या 4 दिवसीय प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने 23 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजता हरिभक्त परायण मनोज महाराज यांच्या कीर्तन, 24 ऑक्टोबर रोजी हरिभक्त परायण रविकुमार महाराज दोंडाईचा करांचे कीर्तनाचे आयोजन देखील करण्यात आले आहे व 25 ऑक्टोबर रोजी खानदेशातील कलाकार यांची मुख्य उपस्थितीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच 25 ऑक्टोबर रोजी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, माजी आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचे देखील लोकार्पण होणार आहे. या 4 दिवसीय कार्यक्रमामध्ये धार्मिक कार्यक्रमासह सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केलेले आहेत. तसेच 25 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी परिसरातील नागरिकांनी, शिवभक्तांनी शिवमंदिर प्राणप्रतिष्ठाला सोहळ्याला उपस्थित राहावे असे आवाहन अशोक अण्णा राजपूत व ग्रामस्थ दह्याणे यांच्या वतीने करण्यात आले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
धुळ्यापासून पश्चिमेला अवघ्या 10 किलोमीटर असलेल्या आमच्या दह्याणे गावाला आज रोजी गेल्या 5 ते 6 वर्षापासून चालू असलेल्या भव्य अशा शिवमंदिरचं बांधकाम पूर्ण झाल्याने काल दिनांक 22 ऑक्टोबर रोजी आमच्या धुळे ग्रामीणचे पाणीदार नेते मान्य कुणालबाबा पाटील व रोकडोबा हनुमान इथले संत महत्व भानुदासजी महाराज यांच्या साक्षीने चितोड बायपास इथून भव्य अशा महादेव मूर्ती आणि शिवलिंगाचं आमच्या दह्याणे गावात आगमन झालेलं आहे. आणि काल दिनांक 22 ऑक्टोबरपासून ते येत्या 25 तारखेपर्यंत विविध धार्मिक विधी, उत्सव, भजन, कीर्तन आणि दिनांक 25 रोजी आपल्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य जयकुमारजी भाऊ रावल आणि आपल्या आमच्या धुळे ग्रामीणचे पाणीदार नेते मान्य आमदार, माजी आमदार मान्य कुणालबाबा पाटील यांचं दिनांक 25 रोजी 4 वाजता त्यांच्या अध्यक्षतेखाली या विविध विकास कामाचा सोहळा आणि त्याच दिवशी होणाऱ्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त त्यांची उपस्थिती लाभणार आहे. आणि त्याच दिवशी सकाळी धार्मिक विधी, दुपारी 11 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम आणि 4 वाजता मान्य जयकुमार भाऊ रावल आणि मान्य कुणालबाबा पाटील यांच्या उपस्थितीत विविध कामाचा लोकार्पण सोहळा आणि आमच्या शिवमंदिर परिसरातच लहानसा असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण देखील याच दिवशी होणार आहे आणि रात्री विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तरी मी संपूर्ण आमच्या दह्याणे ग्रामस्थांच्या आणि मायमाऊलींच्या वतीने मी सर्व पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील सर्व शिवभक्तांना नम्र आवाहन करेल की अशा या आमच्या धार्मिक सोहळ्याचं एक भव्य आयोजनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि संत महात्मांच्या आणि सप्तब्राह्मणांच्या साक्षीने होत असलेल्या सोहळ्याला आपण हजर राहून आपल्या या महान देवाचं, महादेवाचं आपण कृपाशीर्वाद घ्यावा अशी मी या आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आमच्या सर्व ग्रामस्थांच्या आणि मायमाऊलींच्या वतीने आपल्याला नम्र आवाहन करीत आहे. हर हर महादेव.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
THAM MAT MARATHI NEWS नेटवर्कच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही प्रकाशाची आणि आनंदाची दिवाळी तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येवो. आपले आयुष्य लक्ष्मी मातेच्या कृपेने उजळून निघो आणि सर्व संकटांवर मात करून नवे यश लाभो. शुभ दीपावली. शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले, संपादक सुनील उदीकर, उपसंपादक केदुराज देसले, वृत्तनिवेदिका पूनम बेडसे. THAM MAT MARATHI NEWS Network.